नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES आणि आज तुम्हाला मी Multiply Tricks, अत्यंत गजब अशा ट्रिक्स सांगणार आहोत, जेणेकरून तुमची अभ्यासाची मॅथमॅटिक्सची गोळी लागेल. सर्व विद्यार्थ्यांनी अत्यंत मन लावून, काय म्हटलं मी, मन लावून फक्त फळ्याकडे लक्ष द्यायचं आहे. क्लिअर? चला आता आपल्याला हा मल्टिप्लाय करायचा आहे. शाळेमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने मल्टिप्लाय करतो आणि कसतरी करून पटपट पटपट करून कधी कधी आपल्या चुका होतात, पण इथं तुम्हाला मी मॅथमॅटिक ट्रिक्स आज मी तुम्हाला टीच करणार आहे. मन लावून लक्ष द्या काय करायचं आहे. इकडे लक्ष द्या. आठ दोन्ही किती रे? सोळा. इंग्लिश मीडियम वाल्यांसाठी सुद्धा सांगतो, एट टू जा सिक्स्टीन. क्लिअर झालं? त्यासाठी मी बाण दाखवतो. एक ट्रिक वरून सॉल्व्ह करतो, एक ट्रिक खालून सॉल्व्ह करतो. इकडे बघा, तीन त्रिक किती होतात? नऊ, बरोबर का? तीन त्रिक नऊ. मग इथं तीन आहेत, इथं पण तीन आहेत. हे तीन त्याच्यात प्लस ऍड करायचे, किती झाले? बारा. नऊ आणि तीन बारा, नाईन प्लस थ्री किती झाले? ट्वेल्व. मग तुमचं उत्तर किती येणार आहे? Twelve sixteen. Clear? Check करा पटकन, तुमचं उत्तर एवढं येणार आहे. हे माझं सोल्युशन आहे. ओके, चला इकडे बघा, याचा आणि याचा मल्टिप्लाय करा, याचा आणि याचा मल्टिप्लाय करा. फायनल आन्सर आपलं इकडे येणार आहे, मी इथं लिहितो. याचा आणि याचा मल्टिप्लाय, सेवन थ्रीचा किती होणार आहे? Twenty one. Clear? आता इथं बघा, इथं मी रब करा, फोर फोरचा किती होणार आहेत? सिक्स्टीन. त्यामध्ये हे फोर ऍड करा, किती होणार आहे? ट्वेंटी. तुमचं उत्तर आहे ट्वेंटी ट्वेंटी वन. चेक करा पटकन. आता इथं लक्ष द्या, नाईन वनचा किती होणार आहेत? नाईन, बरोबर का? आता लक्ष द्या, हा नाईन वन डिजिट आहे, लगेच आपल्या खिशातला झिरो लावून टाका. का? कारण तो वन डिजिट आहे. पक्क लक्ष दे बाबा. हा, आता इथं बघा, फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह, हे इथं फाईव्ह आहेत म्हणून फाईव्ह ऍड करा, किती झाले रे भाऊ? थर्टी. मग तुमचं फायनल आन्सर किती आलेलं आहे? Thirty zero nine. गजब ट्रिक्स. क्लिअर? लगेच मित्राला व्हिडिओ पाठवून दे. आता इकडे बघ, नाईन वन जा नाईन, बरोबर का? नाईन वन जा नाईन, हे नाईन एकच डिजिट आहे म्हणून आपल्या झिरो लावून टाक पटकन. क्लिअर? इथं बघ, सिक्स सिक्स जा किती होणार? थर्टी सिक्स, त्याच्यामध्ये हा सिक्स आहे, हा ऍड कर, किती झाला आहे? Forty two. आणि मग हे तुझं फायनल आन्सर. चेक कर कॅल्क्युलेटरवर, लगेच एवढा आन्सर असणार, शंभर टक्के सांगतो. क्लिअर? आता इथं लक्ष दे, सहा गुणिला चार, सिक्स फोर जा किती रे? Twenty four. इथं लक्ष दे, सेवन सेवन जा किती होणार? फोर्टी नाईन, त्याच्यामध्ये हे सेवन ऍड करायचे आहेत, बरोबर का? मग हे किती केले ऍड तर किती होणार? Fifty six. हे तुझं फायनल आन्सर आहे, चेक कर, फाईव्ह सिक्स टू फोर.
क्लिअर? गजब मल्टिप्लायची ट्रिक्स आहे. क्लिअर? आवडलं असेल तुझ्या मित्राला लगेच पाठव. आणि हा ट्रिकचा सगळ्यात महत्त्वाचं की मॅथमॅटिकमध्ये आपल्याला गोडी लागतं आणि आपला जी स्मरणशक्ती असतं वैदिक मॅथ्स ती आपली वाढायला लागतं. क्लिअर? आता इथं लक्ष दे, वन नाईनचा किती होणार? नाईन. हा नाईन एक अंकी आहे, झिरो लावून टाक पटकन. आता इकडे लक्ष दे, वन वन जा वन, त्याच्यामध्ये हा वन ऍड करायचा म्हणजे हे टू झाले. समजलं? क्लिअर? डन. चला इथं बघा आता सिक्स फोर सिक्स जा किती होणार? Twenty four. Clear? Eight eight जा किती होणार? Sixty four. त्या सिक्स्टी फोर मध्ये हे एट हे प्लस करून टाक म्हणजे किती उरणार आहेत? Seventy two. म्हणजेच आपलं फायनल अँसर किती येणार आहे? Seven two two four. Clear? अशा पद्धतीची ही काय मॅथमॅटिक्सची मल्टिप्लायची गजब ट्रिक्स आहे. क्लिअर? व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्राला पाठवा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खऱ्या अर्थानं अभ्यासाचा इंटरेस्ट वाढवा. Thank you, धन्यवाद.